कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
तर तुम्ही ऐकलंच असेल, डिसेंबर महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे डिसेंबर महिन्यातच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर. आणि तसेच जे काही सांगत होते की फॉर्म परत चेक होतील, परत चेक होतील, तर ते फॉर्म कोणाचेही चेक होणार नाही. परंतु आता mukhymantri Devendra fadanvis हे काय बोलले की असे काही लोक आहेत की जे लाडकी बहीण योजनेमार्फत फ्रॉड करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशी लोक जर का सापडले, ते जर का लाडकी बहीण योजनेमार्फत फ्रॉड करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावरच फक्त येथे कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि त्यांच्याकडून जर ते फ्रॉड करत असतील तर ते पैसे वसूल करण्यात येतील. परंतु इतर कोणत्याही लाडक्या बहिणींचे फॉर्म येथे परत एकदा चेक केले जाणार नाहीयेत. आणि महत्वाचं म्हणजे जर का तुमचे डिसेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमचा अजूनपर्यंत एकही हप्ता आला नसेल तर खात्री करून घ्या तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही. जर लिंक नसेल तर पैसे येणार नाहीत. खूप जणांचा तोच प्रॉब्लेम झाला आहे. खूप जण कमेंट करताय की आमचे पैसे अजूनही आले नाही, आमचा सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, ऑक्टोबर महिन्यापासून फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. पण लक्षात ठेवा, तुमचा आधार कार्डला बँक खातं जर लिंक असेल तरच ते पैसे येतील, नाही तर पैसे येणार नाहीत. या योजनेबद्दल काही नवीन अपडेट आली तर व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ किंवा पुढची अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटेल. मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.